नमस्कार, माझ्या renuka production चॅनलमध्ये आणि व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला अशा नवनवीन अपडेट्स मिळवायचा असेल, बघायचा असेल तर renuka productionला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स आणि लाईक करा आणि शेअर करा. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा, कारण तुमच्यासाठी महत्त्वाचा असेल. आणि व्हिडिओ चांगला वाटले तर नक्की कमेंट्स आणि सबस्क्राईब करा. महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या लाभार्थ्याच्या चार लाख यादीतून गायब. दोन हजार चोवीस पंचवीस शेतमालाच्या रब्बी हंगामातून हरभरा विक्रीतून घट झालेली आहे. याच्यातून शेतकऱ्यांना मोठा धक्का बसलेला आहे. हंगामातील तीन पॉईंट त्र्याण्णव लाख लाभार्थी होते. यंदा हा आकडा शून्यात आलेला आहे, म्हणजे ही खरेदी पूर्णपणे थांबली आहे. संपूर्ण भारतात फक्त पंधरा हजार चारशे नऊ लाभार्थी आढळून दिसले आहेत. दोन हजार तेवीस चोवीसच्या रब्बी हंगामाच्या लाभार्थींना फक्त दहा पॉईंट दोन लाभार्थींना फायदा झालेला आहे. मागील वर्षाच्या तुलनेत फक्त नव्याण्णव टक्केने कमी झालेली आहे. देशातील चौदा हजार तीनशे बावीस, राजस्थानातील सहाशे त्रेचाळीस, तेलंगणातील तीनशे साठ चा लाभ झालेला आहे. मसूर खरेदी का वाढली? मसूर खरेदी दोनशे चौदा टनांनी वाढली, जी दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये दोन पॉईंट चार टनावर पोहोचली आहे. शेतकऱ्यांची झपाट्याने वाढ, एक पॉईंट चौदा लाख वाढ झालेली आहे. यात महाराष्ट्राचा सहभाग नव्हता. खरेदी का थांबली? न होण्याचे मागचे कारण ठरले आहे. दोन हजार तेवीस आणि चोवीस या वर्षापूर्वी तेवीस पॉईंट पाच लाख टन खरेदी झालेला आहे, जी दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षा यावर्षी फक्त त्रेचाळीस हजार टनावर आलेली आहे.